नमस्कार मित्रांनो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. P D C C bank याचा आपण आज अभ्यासक्रम आणि त्यासाठी लागणारी पुस्तके हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर P D C C बँकचा अभ्यासक्रम काय असेल तर बँकिंग आणि सहकार, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी भाषेचे ज्ञान, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान आणि बुद्ध्यांक चाचणी. बँकिंग आणि सहकार याची प्रश्नांची संख्या तीस असेल, त्याला तीस गुण असतील. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी याचे प्रश्नांची संख्या वीस असेल, त्याला वीस गुण असतील. शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यासाठी दहा प्रश्नसंख्या असेल, त्याला दहा गुण असतील. मराठी भाषेचे ज्ञान याला दहा प्रश्नसंख्या दहा गुण असतील. संगणक माहिती तंत्रज्ञान प्रश्नांची संख्या दहा, एकूण दहा गुण असतील. बुद्ध्यांक चाचणीसाठी प्रश्नांची संख्या दहा आणि गुण दहा असतील. असे नव्वद प्रश्न आणि नव्वद गुण असतील. आणि वरचे दहा मार्क, पाच मार्क तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी असतील आणि पाच मार्क तुम्हाला विशेष प्रावीण्य ज्याच्यात मिळवलं आहे. समजा टायपिंगमध्ये जर तुमच्याकडे तीस आणि चाळीस दोन्ही सर्टिफिकेट असेल तर त्याला अर्धा अर्धा मार्क देण्यात येईल. तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्याला एक मार्क असेल. अजून बाकीच्या पण गोष्टी आहेत त्याला एक एक मार्क देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम जेणेकरून तुम्हाला ते एकूण पाच गुण देण्यात येतील. तर पुस्तके जर पाहिली तर बँकिंग आणि सहकार याच्यासाठी आपण किरण देसले यांचं पुस्तक वापरू शकतो, तसेच रंजन कोळंबे सरांचं पुस्तक रेफर करू शकतो. त्याचबरोबर अकरावी आणि बारावीचे हे सहकारची दोन पुस्तके हे तुम्हाला कंपल्सरी वाचावं लागणार आहे. त्याचबरोबर किरण देसले याच्यामध्ये पण सहकार विषय चॅप्टर दिलेला आहे, तो पण तुम्ही रीड करू शकता. तसेच सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी याच्यासाठी मंथली परिक्रमा तुम्ही यूज करू शकता. एक तर सहा किंवा सात महिन्याची परिक्रमा केली तरी चालेल, नाहीतर सिम्प्लिफाईड पब्लिकेशनचं सहा मंथचं जरी बुक घेतलं तरी तुम्हाला हे सर्व कव्हर होणार आहे. एक तर जानेवारीपासून एक्झाम होईपर्यंत एक पाच ते सहा महिन्याचं मंथली करंट अफेअर ह्या एक्झामसाठी सफिशियंट होईल. तर शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यासाठी अजून कोणता परफेक्ट सोर्स नाही आहे, तरी पण अकरावीच्या अर्थशास्त्रात चॅप्टर नंबर चार आणि चॅप्टर नंबर पाच हे तुम्ही केलं तर चांगलं राहील. त्याचबरोबर डॉक्टर किरण देसले यांच्या बुकमधलं कृषी नावाचा चॅप्टर आहे, तो जर केला तर तुम्हाला बरीचशी माहिती त्याच्यातून भेटेल. त्यासह महाराष्ट्राचा सर्वे म्हणून जर कृषी पाठ केला तर अतिउत्तम राहील. तर मराठी भाषेचे ज्ञान, तर याच्यामध्ये बाळासाहेब शिंदे, मोरा वाळंबे यांचं मराठी व्याकरणावरील बुक तुम्ही केलं तर तुम्हाला मराठी भाषेविषयी काही प्रॉब्लेम राहणार नाहीये. संगणक आणि माहिती तंत्रज्ञान याच्यासाठी तुम्ही केदार बाळे बारोळे सरांचं मार्केटमधल्या नोट्स यूज करू शकता. त्याचबरोबर एम एस सी I टीचं पुस्तक असेल त्याच्यातून तुम्ही नोट्स काढू शकता. तसे T B C G C सीचं बुक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कम्प्युटरबाबत भेटून जातील. बुद्ध्यांक चाचणी याच्यासाठी तुम्ही संदीप आरगडे सरांचं बुक यूज करू शकता किंवा सचिन ढवळे सरांचं किंवा सतीश वसे सरांचं, यापैकी तुम्हाला कोणतंही उत्तम वाटेल ते पुस्तक तुम्ही यूज करू शकता. याच्या पलीकडे तुम्हाला काय करण्याची गरज आहे तर पी डी सी बँकची वेबसाईटला तुम्ही व्हिजिट केली पाहिजे. त्या बँकेच्या वेबसाईटवर ज्या ज्या गोष्टी दिल्या आहेत त्या तुम्ही सर्व गोष्टी पाहिल्या पाहिजे. त्याचबरोबर पी डी सी बँक याचे बोर्ड ऑफ डायरेक्टर, चेअरमन हे कोण आहे ही सर्व माहिती तुम्हाला हवी, कारण की हे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये चालू घडामोडी किंवा सामान्य ज्ञान या विषयावर विचारू शकतात. त्याचबरोबर किरण देसले यांच्या पुस्तकातलं तुम्ही सहावं चॅप्टर वित्तीय बाजार, सातवं chapter Reserve Bank of India, दहावा चॅप्टर कृषी आणि अकरावा चॅप्टर सहकार हे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर याला जोड म्हणून रंजन कोळंबे सरांचं अठरावा चॅप्टर भारतीय सहकार बँक आणि व्यवसाय, एकोणीस रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, वीस बँकेतर वित्तीय संस्था, चौतीस नंबरचा चॅप्टर कृषी क्षेत्र, हे जर याला जोड म्हणून करण्यात आलं तर तुमचा अभ्यास परफेक्ट होऊन जाईल. तर ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपण नवीन नवीन व्हिडिओ याच्यामध्ये टाकणारच आहोत, आपण आपल्या नोट्स पण प्रोव्हाइड करणार आहोत. तर आपल्या ऑफिशियल एक टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्ही कनेक्ट व्हा, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. ठीक आहे, thank you.